रश्मी ठाकरे, पुत्र आमदार आदित्य ठाकरे आणि लहान पुत्र तेजस हे सगळेजण राज ठाकरेंच्या शिवतीर्थ निवासस्थानी दाखल झालेले आहेत. तर दुसरीकडे आपण बघतोय मराठवाड्यामध्ये ओबीसी नेते एकवटलेले आहेत. व्यासपीठावर मंत्री छगन भुजबळ, माजी मंत्री धनंजय मुंडे दाखल झालेले आहेत. प्रकाश शेंडगे देखील आपल्याला व्यासपीठावर दिसत आहेत.
आदरणीय मान्यवरांना विनंती आहे,
भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर देखील व्यासपीठावर आपल्याला दिसत आहेत.
ज्या ओबीसी बांधवांनी या संदर्भात आपलं बलिदान आरक्षणातून दिलंय, त्यांना आपण उभा राहून या ठिकाणी श्रद्धांजली द्यायची आहे.
बीडमध्ये ओबीसींचा हा महाएल्गार मेळावा आहे. मराठा समाजाविरुद्ध आणि राज्य सरकारनं जो GR काढलेला आहे हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा, त्याच्या विरोधात बीडमध्ये ओबीसी नेते एकवटलेत.
सर्व ओबीसी बांधवांना विनंती आहे,
इकडे मुंबईत उद्धव ठाकरे शिवतीर्थावर अगदी सहकुटुंब दाखल झालेले आहेत.
सगळ्यांनी शांतता,
थोड्याच वेळात त्यांच्या हस्ते शिवाजी पार्कमध्ये मनसेच्या दीपोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. दिवाळीच्या तोंडावर दोन मोठ्या बातम्या आपण आज बघतोय.
सर्वांनी बसायचं, शांततेत बसा, सगळ्यांनी शांततेत बसा.
ठाकरे बंधूंची एकत्रित दिवाळी आहे. गेल्या 3 महिन्यातील आपण पाहिला तर आकडा पाहिला नेमका तर 7व्यांदा ठाकरे बंधू आज एकत्र येणार आहेत.
हे बघा, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय भुजबळ साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपल्या सर्व ओबीसी बांधवांचा आवाज या ठिकाणी बुलंद होतोय.
तर तिकडे बीडमध्ये मात्र ओबीसी नेते एकवटलेले. आता या महाएल्गार मेळाव्यातून छगन भुजबळ काय टीका करतात, कुठल्या मुद्द्यांवर बोलतात ते बघणं महत्त्वाचं आहे.
आज आपल्या सर्वांचा गाण्यावर आदरणीय भुजबळ साहेबांचा 78वा वाढदिवस परवाच म्हणजे 15 ऑक्टोबर रोजी संपन्न झाला.
छगन भुजबळांच्या शेजारी राष्ट्रवादीचे माजी मंत्री धनंजय मुंडे आहेत, माजी आमदार प्रकाश शेंडगे देखील आहेत, तर भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर देखील व्यासपीठावर उपस्थित आहेत.
या निमित्तानं माजी मंत्री आणि आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब आणि माजी मंत्री धनंजय भाऊ मुंडे साहेब या ठिकाणी आदरणीय साहेबांचं या ठिकाणी स्वागत करतायत. विचारपीठावरील सर्व ओबीसी बांधव, सर्व ओबीसी नेते या सर्वांच्या
महाएल्गार सभेपूर्वी भुजबळ, मुंडे, पडळकर, हाकेंची चर्चा देखील झालेली आहे.
आदरणीय साहेबांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. मी सचिन भाऊला विनंती करतो, एक गाणं होऊन जाऊ द्या.
धनंजय मुंडे, हाके, छगन भुजबळ, पडळकरांसह अनेक नेते, ओबीसी नेते या ओबीसीच्या महाएल्गार मेळाव्यासाठी दाखल झालेत.
बांधवांनो,
आपण बघतोय की व्यासपीठावर मोठा असा भला मोठा हार घालून नेत्यांचं स्वागत झालेलं आहे.
ज्या बीड शहरामध्ये भुजबळ साहेबांना पाय ठेवू देणार नाही म्हणत होते, भुजबळ साहेब आलेले आहेत.
आताच्या दोन मोठ्या बातम्या आपण बघतोय. एकीकडे मुंबईत ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत.
अडवण्याची हिंमत कुणाची नाही, लक्षात घ्या.
हे शिवतीर्थ निवासस्थान आपण बघतोय राज ठाकरेंचं दादरमधील.
महाराष्ट्रातला 60% ओबीसी समाज भुजबळ साहेबांच्या बरोबर आहे आणि म्हणून आम्हाला म्हणायचं,
उद्धव ठाकरे अगदी सहकुटुंब इथं दाखल झालेत. आमदार आदित्य ठाकरे, लहान पुत्र तेजस, पत्नी रश्मी ठाकरे सगळेजण शिवतीर्थ निवासस्थानी आहेत.
आलुती बलुती झाल्यात
काही वेळानंतरच आता शिवाजी पार्कवर उद्धव ठाकरेंच्या हस्ते मनसेच्या दीपोत्सवाचं उद्घाटन होणार आहे.
अरे आलुती बलुती झाल्यात गोळा, हे एकीच धावत्यात बळ,
साहेबांना पाय ठेवू देणार नाही
तर तिकडे मराठवाड्यामध्ये
अन एकीच धावत्यात
म्हणत होते, भुजबळ साहेब आलेले आहेत.
ओबीसी नेते एकवटलेले आहेत.
चल, अडवण्याची हिंमत कुणाची नाही, लक्षात घ्या.
आणि काय म्हणतायत हे सगळे?
महाराष्ट्रातला 60% ओबीसी समाज भुजबळ साहेबांच्या बरोबर आहेत आणि म्हणून आम्हाला म्हणायचं,
व्यासपीठावर आपण बघतोय मंत्री छगन भुजबळ,
आलुती बलुती झाल्यात गोळा, अरे आलुती बलुती झाल्यात गोळा, हे एकीच धावत्यात बळ, आन एकीच धावत्यात बळ.
चल.
आणि काय म्हणतायत ही सगळे ओबीसी? नेता हाय भुजबळ न आमचा नेता हाय भुजबळ, नेता हाय भुजबळ न आमचा नेता हाय भुजबळ, नेता हाय भुजबळ न आमचा नेता हाय भुजबळ. आलुती बालुती झाल्यात गोळा, अरे आलुती बालुती झाल्यात गोळा, अन एकीच धावत्यात बळ, हे एकीच धावत्यात बळ. नेता हाय भुजबळ न आमचा नेता हाय भुजबळ, नेता हाय भुजबळ न आमचा नेता हाय भुजबळ.
आपण बघतोय बीडमध्ये संभाजी महाराज क्रीडांगणावर ओबीसींचा महाएल्गार मेळावा होतोय आणि यामध्ये छगन भुजबळांचं एका गाण्यातून कौतुक केलं जातंय. व्यासपीठावर राष्ट्रवादीचे मंत्री छगन भुजबळ उपस्थित आहेत, त्यांच्या शेजारी माजी मंत्री धनंजय मुंडे आहेत, माजी आमदार प्रकाश शेंडगे आहेत, माजी खासदार समीर भुजबळ जे छगन भुजबळांचे पुतणे आहेत ते देखील व्यासपीठावर उपस्थित आहेत.
वेळ कमी आहे बांधवांनो, जे मुख्य गाणं साहेबांसमोर घ्यायचं होतं ते घेतो. हे बघा, असे बॅनर लावले गेले की तुमची आमची बराबरी करायला तुम्हाला 7 पिढ्या तुमच्या जातील,
भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आहेत, ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके देखील आपल्याला व्यासपीठावर दिसत आहेत.
तर बरोबर आहे, तुमची ना आमची बरोबरी होऊ शकत नाही, म्हणूनच तुम्हाला ओबीसीतनं आरक्षण मिळू शकत नाही.
ही सर्व ओबीसींचे नेते या महाएल्गार मेळाव्यासाठी एकवटलेले आहेत. तर दुसरीकडे मुंबईत उद्धव ठाकरे शिवतीर्थावर दाखल झालेले आहेत, सहकुटुंब आलेले आहेत.
आता बरोबरी कशी होत नाही ते ऐका.
थोड्याच वेळात त्यांच्या हस्ते शिवाजी पार्कमध्ये मनसेच्या दीपोत्सवाचं उद्घाटन होणार आहे.
गोष्ट लाखातली हाय खरी र,
आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंच्या हस्ते मनसेच्या दीपोत्सवाचं उद्घाटन होणं हे खूप महत्त्वाचं आहे. दोन्ही पक्ष म्हणजे ठाकरेंचं shiv sena आणि मनसे हे दोन्ही पक्ष आता त्यांची जवळीक सातत्यानं आपण बघतोय की सातव्यांदा गेल्या 3 महिन्यात सातव्यांदा ठाकरे बंधूंमध्ये भेट झालेली आहे.
ओबीसी लढ्याचं नवीन गाणं आहे. अंबडची सभा आम्हाला आठवते, जी पहिली सभा होती, त्यामध्ये डेटा आणि लायकी ही दोन गाणी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.